इतकं स्वप्न असतं. या ठिकाणी माझं घर होतं. मी आयुक्ताच्या पाया पडले अक्षरशः, आम्हाला कमीत कमी 8 दिवसाची मुदत द्या. मी, माझा नवरा, आम्ही दोघांनी रात्रीच्या 3 वाजेपर्यंत घर खाली केलं. घरातली एक एक वस्तू खाली करत होतो आम्ही. एकही गाडी यायला तयार नव्हती. पाऊस पडत, पूर्ण लाईट बंद. कसं काय घर खाली करायचं होतं? अर्ध सामान चोरीला गेलं आमचं. कोणी काढून नेलं त्याला विचारलं, कोणी सांगितलं काढायला? आम्ही दोघांनी जे नाही ते कष्ट केले. माझ्या अंगावर मी एक दागिना ठेवला नाही. माझी लहान लहान मुलं घरात ठेवून मी कामाला जात होते. बँकांचं कर्ज काढलं, हात उसने पैसे घेतले कोणाकोणाकडून. माझी सासू शेवटच्या क्षणापर्यंत, मागच्या महिन्यात वारले, शेवटच्या क्षणापर्यंत देवाला हात जोडत होते. माझ्या मुलाचं घराचं व्यवस्थित होते. आम्ही काय गुन्हा केला होता? तुम्हाला काय सांगायचं, घरासाठी काय काय नाही केलं आम्ही. माझी एवढीशी लहान पोरगी टाकून मी कामाला जात होते. काय स्वप्न असतं एका साधारण कुटुंबाचं, काय स्वप्न असतं? आपलं स्वतःचं घर असावं, सुखी कुटुंब असावं, इतकं स्वप्न असतं. या ठिकाणी माझं घर होतं, फक्त घरच राहायचं होतं. आम्हाला गुन्हा काय केला होता आम्ही? 2 मिनिटं मला रडू आवरत.
नाही, तुमचं
आम्ही गुन्हा काय केला होता? मला पाणी नको.
बिल्डरनी फसवणूक केली तुमची?
बिल्डरनी पूर्ण ही जागा आर झोन म्हणून दाखवली. आर झोन म्हणून दाखवून आम्हाला ही जागा विकण्यात आली. जागेचा पूर्ण व्यवहार, त्याचे पूर्ण पैसे. असंही नाही की जागा कमी किमतीला घेत, जे जागा ज्या 2 मिनिटं मला पाणी.
पाणी द्या, पाणी. घ्या, पाणी घ्या, पाणी घ्या थोडंसं पाणी घ्या.
सगळेजण म्हणतात कमी किमतीत मिळाली म्हणून जागेचे पूर्ण पैसे भरले, जेवढे पैसे भरायचे पूर्ण किमतीला जागा विकत घेतली. जे चालू किंमत होती त्या किमतीला जागा विकत घेतली. घर बांधलं, पैसे गोळा करून करून इकडून तिकडून पैसे गोळा करून आम्ही घर बांधलं. हे म्हणतात लाच दिली, लाच देणारा गुन्हेगार. लाच दिली का आम्ही? ज्या वेळेस घराचं बांधकाम चालू होतं, बिल्डरनी मीटरसाठी पैसे मागितले, दिले. आम्हाला माहिती का त्याला लाच म्हणतात म्हणून? नाही. आज पूर्ण पिंपरी चिंचवडमध्ये जिथं पण मीटर घेतात 5,000 रुपयाला मीटर बसतो, तेच पैसे आम्ही दिले. आम्ही कोणालाही लाच नाही दिली होती. ज्यावेळेस बांधकाम अनधिकृत अधिकृत करायचं.
नाही.
घ्या, घ्या, पाणी घ्या.
बोलण्यासाठी पाणी घ्या.
थोडं.
मला पाणी नको. जोपर्यंत हरामखोर जरी माझ्या समोर येत नाही तोपर्यंत मी पाणी पिणार नाही. माझं इथं घर होतं, मला इथंच घर पाहिजे. मी कुणाचंही खाल्लं नाही. मी कष्टाने माझं घर उभं केलं होतं. आज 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 पूर्ण नेस्तनाबूत करून टाकलं.
या संबंधित बिल्डरवर कारवाई झाली पाहिजे.
शिवाय 5 कोटीचा दंड आमच्यावर. न्यायालयामध्ये न्यायाधीश कसा निकाल लावू शकतो असा की पूर्ण 5 कोटीचा दंड आम्ही इथं भराव आणून टाकला. आता हे सगळा भराव केलाय, याचं काय? हा भराव आम्ही टाकला होता का? ज्यावेळेस बिल्डरनी पूर्ण हे भराव टाकून विकलं त्याच्यावर दंड नको होता का? त्याच्यावर दंड आकारला नाही. पूर्ण 5 कोटीचा दंड आमच्यावर. आम्ही जर उद्या उभं राहायचं कसं? फाशी घेण्याशिवाय त्यांनी पर्याय सोडला का आम्हाला? आज दंड आम्हीच भरायचा. आज घर आमची उद्ध्वस्त झाली पूर्ण. उद्या आम्ही उभं कसं राहायचं, कुठं राहायचं आम्ही? आज ती आम्हाला एका दिवसात सांगितलं.
पिंपरी चिंचवड महापालिकेच्या हद्दीतील इंद्रायणी नदीच्या नदीपात्रालगत बांधण्यात आलेली 36 बंगल्यांवर अखेर हातोडा पडला. हे सर्व बंगले ब्लू लाईनमध्ये बांधण्यात आले होते. ब्लू लाईनमध्ये कुठलंही बांधकाम करण्यास परवानगी नाही असं असताना देखील महानगरपालिकेने बंगले बांधण्यात परवानगी दिली होती. तेव्हा बघ्याची भूमिका का घेतली होती याबाबत मात्र अद्यापही प्रश्नचिन्ह आहे. चिखली परिसरातील इंद्रायणी नदीच्या ब्लू लाईन म्हणजेच निळ्या पूररेषेतील बंगल्यांचं प्रकरण चांगलंच गाजलंय. ब्लू लाईनमध्ये तब्बल 36 बंगले बांधण्यात आले होते. याबाबत रहिवाशांना सर्वोच्च न्यायालयात दाद मागितली होती, परंतु त्यांची अपील फेटाळून लावली गेली. त्यामुळे त्वरित हरित लवादाने दिलेल्या कारवाईचा निर्णय कायम राहिला. 36 बंगले 31 मे पर्यंत पाडण्याचे आदेश महानगरपालिकेला आले होते. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या हद्दीतील इंद्रायणी नदीच्या नदीपात्रालगत बांधण्यात आलेले 36 बंगले अखेर त्यांच्यावरती हे हातोडे मारण्यात आले. हे सर्व बंगले ब्ल्यू लाईनमध्ये बांधण्यात आलेले होते. ब्ल्यू लाईनमध्ये कुठलंही बांधकाम करायला परवानगी नसताना महानगरपालिकेने हे बंगले बांधत होते तेव्हा बघ्याची भूमिका का घेतली याबाबत मोठे प्रश्न नागरिक देखील उपस्थित करतात. मंडळी, चिखली परिसरातील इंद्रायणी नदीच्या ब्लू लाईन म्हणजेच निळ्या पूररेषेतील बंगल्यांचं प्रकरण हे प्रचंड गाजतं आहे. हे 36 बंगले होते आणि या 36 बंगले जे बांधण्यात आले होते ते बंगले आता पूर्णतः नष्ट झालेले आहेत.
कुणी घर देतं का असंच म्हणायची ही वेळ आहे. हा व्हिडिओ बघत असताना डोळ्यातनं अक्षरशः अश्रूंच्या धारा येत होत्या, कारण प्रत्येक मध्यमवर्गीय कुटुंबाचं एक स्वप्न असतं घर बनवण्याचं, आणि ज्या वेळेस अशा पद्धतीनं हे स्वप्न धुळीला मिळतं, बनलेलं घर हे पाडण्यात येतं, त्यानंतर अशाच प्रतिक्रिया समोर येणार, याशिवाय वेगळ्या प्रतिक्रिया येऊ शकत नाही. माझ्या अंगावरती एक दागिना मी ठेवला नाही, सगळे दागिने विकून घर बांधलं, इथं माझं घर होतं असं सांगणारी ती महिला ज्यावेळेस जीवाच्या आकांताने, आक्रोशाने तिचं स्वप्न, तिचं घर हे जमीनदोस्त होत असताना बघते, त्यावेळेस निश्चितच आपल्याही काळजाचं पाणी होतं. मंडळी, पुण्याच्या लगत असलेल्या पिंपरी चिंचवड आणि चिखली या भागातल्या इंद्रायणी नदीच्या काठी हे घरं बांधण्यात आलेली होती आणि ही घरं ब्लू लाईनमध्ये असल्याचं सांगितलं गेलं आणि त्यावरती सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतर ही घरं पाडण्याची मोहीम हाती घेण्यात आली. आता या दरम्यान बरेचसे प्रश्न, बऱ्याचशा शंका यामध्ये उपस्थित झाल्या. काहींचं म्हणणं होतं की या सगळ्या घरांच्या बद्दल हे लाच देण्यात आली किंवा भ्रष्ट अधिकाऱ्यांनी लाच घेतली आणि इथे घराच्या परवानग्या देण्यात आल्या. त्याचबरोबर येथील जे बंगले मालक आहेत, धारक आहेत, त्यांनी हे सांगितलं की या ठिकाणी पाईपलाईन आली आहे, या ठिकाणी नळ आले आहेत, या ठिकाणी ड्रेनेज लाईन आली आहे, या ठिकाणी विद्युत लाईन आलेली आहे, या ठिकाणी गॅसची लाईन देखील आलेली आहे आणि एवढं सगळं असताना मग आमची घरं का पाडण्यात यावीत? त्याचबरोबर ज्या वेळेस या बिल्डरने या ठिकाणी घर किंवा जागा ही विक्री आहे असे मोठमोठे बॅनर्स लावले, त्यावेळेस त्यांच्यावरती कारवाई का नाही करण्यात आली? ज्या वेळेस मोठे मोठे बॅनर शहरभर लागले, आम्ही ते बॅनर बघून या ठिकाणी आलो, इकडे जागा घेतली आणि घर उभा केलं आणि ते घर आमचं आता आमच्या डोळ्यात देखत नेस्तनाबूत होत आहे, हे बघताना, हे सांगताना या सगळ्या मंडळींच्या डोळ्यात केवळ अश्रू होते.
त्या महिलेचा आवाज देखील निघत नव्हता. आम्ही रात्री रात्री उशिरापर्यंत आयुक्तांच्या सोबत होतो, त्यांचे पाय धरले, त्यांना विनवणी केली, आम्हाला वेळ द्या. पाऊस चालू होता, लाईट गेलेली होती, घरातलं सामान कसं हलवणार, इकडे गाडी येत नव्हती, अर्ध्याच्या वरती सामान चोरीला गेलं. डोळ्यासमोर संसार उद्ध्वस्त होताना त्या महिलेने बघितला. महिला सांगते, माझी सासू मागच्या महिन्यात गेली आणि मरेपर्यंत ती एकच विनंती देवाला करत होती, माझ्या लेकाच्या घराचं चांगलं होऊ दे. शेवटी ती गेली आणि हे दिवस बघायला आले. तर मंडळी, अशा पद्धतीनं या कुटुंबांवरती जो डोंगर कोसळलेला आहे, निश्चितच यामध्ये चूक कुणाची आहे, कुणामुळे हे सगळं झालं आणि याला कोण जबाबदार आहे, या सगळ्या गोष्टींचा शोध, या सगळ्या गोष्टींचा छडा लागणं अत्यंत गरजेचं आहे. 36 घरं आहेत, म्हणजेच प्रत्येक कुटुंबात किमान 5 व्यक्ती गृहीत धरा, बरंचसं नुकसान होत आहे. कोटी 2 कोटीचे बंगले होते, 30-30 35-35 लाखांचे कर्ज आणखी बाकी आहेत. आयुष्याची सगळी जमापुंजी या घरांच्या बांधकामासाठी या मंडळींनी खर्च केलेली आहे आणि त्यानंतर अशा पद्धतीनं ही घरं पाडली गेली आहेत. ही घरं किंवा ही जागा ज्या वेळेस विकण्यात येत होती त्यावेळेस या सगळ्या गोष्टींचा, या सगळ्या प्रकरणाचा त्याच वेळेस तपास का नाही झाला, हा प्रश्न मात्र अनुत्तरित राहतो. मंडळी, मुंबई तक यांच्या सौजन्याने हा दाखवलेला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.